नमस्कार बालमित्रांनो, नाती तोडणे फार सोपे असते, पण त्याहून नाती जपणे फार अवघड असते. एखादी तोडलेली गोष्ट जर आपल्याला परत जोडणे अवघड आहे तर ती गोष्ट तोडण्याचा आपल्याला काही अधिकार नाही. नमस्कार बालमित्रांनो, मी अवनी योगेश चिले, इयत्ता दुसरी. महात्मा गांधी जयंती निमित्त आयोजित कथाकथन स्पर्धेत सुप्रसिद्ध लेखक व प्राध्यापक राम शेवाळकर यांनी लिहिलेली कथा तोडणे सोपे जोडणे अवघड. भगवान बुद्धांच्या काळातील ही गोष्ट आहे. एका घनदाट अरण्यात एक दरोडेखोर राहत होता. तो फार दुष्ट होता. लोकांना लुटणे, त्यांचा जीव घेणे याचे त्याला काहीच वाटत नसे. केवळ मजा म्हणून देखील तो लोकांची मुंडकी उडवी. लोक त्याला फार घाबरत. त्याचे नाव ऐकले तरी ते थरथर कापू लागत. एकदा काय झाले, भगवान बुद्ध त्या भागात आले. लोकांनी त्यांना परोपरीने विनवले, महाराज, आपण या अरण्यातून जाऊ नका. या अरण्यात एक दरोडेखोर आहे, तो फार दुष्ट आहे, त्याला कसलीच दयामाया नाही. मागे पुढे न पाहता तो तुमचाही जीव घेईल. आपण मागे फिरावं. हे ऐकताच भगवान बुद्धांनी मंद स्मित केले, सर्वांच्याकडे प्रसन्न दृष्टीने पाहिले आणि काही न बोलता शांतपणे ते पुढे निघाले. पुढे जाता जाता घनदाट अरण्य लागले. भगवान बुद्ध त्या अरण्यातून पुढे पुढे जात होते. इतक्यात तो दरोडेखोर आला आणि आणि त्यांच्या समोर येऊन उभा राहिला. त्याच्या हातात तळपती नंगी तलवार होती. भगवान बुद्धांना पाहून खाशी शिकार मिळाल्याचा आनंद झाला. तो भगवान बुद्धांकडे रोखून पाहू लागला. भगवान बुद्ध जराही भ्याले नाहीत की घाबरून मागे सुद्धा वळले नाहीत. ते आपल्या जागेवर निश्चल उभे होते. त्यांनी शांतपणे विचारले, तुला काय हवंय? तुझा प्राण हवाय.
काय, माझा प्राण म्हणजे तू मला ठार मारणार आहेस? बेलाशक मार, हा मी तुझ्या पुढे उभाच आहे, पण माझं एक छोटंसं काम करशील का? दरोडेखोर म्हणाला, काम? कसलं काम? भगवान बुद्ध म्हणाले, अगदी सोपं साधं काम. या समोरच्या झाडाची चार पानं हवी आहेत, तू तोडून आणशील? भगवान दरोडेखोर हसून म्हणाला, हा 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 हा, एवढंच ना, माणसांचे मुंडके सपासप तोडणारा मी, मला पानांचं काय? असं म्हणून तो झटकन वळाला आणि त्या झाडाची चार पानं घेऊन आला. त्या पानांकडे बघत बुद्ध म्हणाले, छान, आता अजून एक काम कर आणि मग मला खुशाल मार. काय काम ते लवकर सांग. आता एवढंच कर, ही पानं तू जिथून तोडून आणलीस तिथेच परत जोडून ये. दरोडेखोर हसून म्हणाला, ह ह ह हो, तोडलेलं पान कधी जोडता येतं का? भगवान बुद्ध म्हणाले, मग भल्या माणसा, तोडलेलं पान जर जोडता येत नसेल तर मग घेतलेला प्राण परत देता येईल का? जे आपल्याला जोडता येत नाही ते आपण तोडावं कशाला? तोडणे सोपे, जोडणे अवघड. ज्याला जोडता येत नाही त्याला तोडण्याचा अधिकार काय? भगवान बुद्धांचे हे बोल ऐकून तो चकापला. तोडणे सोपे जोडणे अवघड, तोडणे सोपे जोडणे अवघड हे शब्द पुन्हा पुन्हा त्याच्या कानात घुमू लागले. त्या पाठोपाठ आजवर कापलेली मुंडकी त्याच्या डोळ्यासमोर येऊन उभी राहिली. तसेच ठार केलेल्या लोकांच्या किंकाळ्यांनी त्याचे कान बधीर झाले. तो भगवान बुद्धांकडे पाहतच राहिला. प्रसन्न असून बुद्ध म्हणाले, भल्या माणसा, सोपं काम करण्यात कसलं शौर्य, कसली बहादुरी? अरे असं काहीतरी कर की ज्यामुळे तुलाच काय सर्वांनाच अभिमान वाटेल. हे ऐकताच दरोडेखोराच्या हातातली तळपती नंगी तलवार गळून पडली. मस्तक आपोआप नमले. भगवान बुद्धांचे विचार त्याच्या मनावर पक्के कोरले गेले. त्या दिवसापासून लोकांना लुबाडणे, ठार मारणे त्याने कायमच सोडून दिलं. बालमित्रांनो, तुम्हाला समजले असेलच, तोडणे सोपे जोडणे अवघड या कथेतून मिळणारी शिकवण आपणही असे काहीतरी करावे ज्याने आपल्यालाच नाही सर्वांनाच आपला अभिमान वाटेल. धन्यवाद.